नमस्कार. कुरुक्षेत्राच्या रणभूमीवरती अर्जुन भगवंताला एकच प्रश्न विचारतोय, देवा तू कोण आहेस, काय आहेस, जरा सांगशील? तुझी खरी ओळख काय आहे तू सांगशील? जसा अर्जुनाला प्रश्न पडलाय ना, तसा प्रश्न आपल्यालाही पडत असतो. बहुतेक देवाला न मानणारे, बहुतेक नास्तिक, देवाचं अस्तित्व नाकारणारे एक प्रश्न नेहमी विचारत असतात, देव दाखवा कुठे आहे तो, आहे ना, मग दाखवा कुठे आहे तो. अडचण अशी आहे ना की प्रयोगशाळेत सिद्ध करून सिद्धता दिल्याशिवाय यांना देव कळत नाही. मुळात देव समजून घ्यायचं अज्ञान इतकं असतं ना की देव कळणं अवघड आहे. त्यावरही आपण सविस्तर बोलूया. या लोकांना देव कळणं अवघड असतं. मग असाच प्रश्न अर्जुनाला सुद्धा पडलेला आहे, तेव्हा तू नेमका काय आहेस? तेव्हा देव जे उत्तर देतात भगवंत ते फार सुरेख आहे. अहम वैश्वा नरो भूत्वा अहम वैश्वा नरो भूत्वा प्राणिनाम देहमाश्रिता. त्याच्या पुढे अजून सांगतात, प्राणानाम समायुक्ता पंचाम्यम चतुर्विधम. आता हे सगळं संस्कृतातलं असलं की जरा समजायला अवघड जातं, अवघड जातं म्हणूनच माऊलींनी ज्ञानेश्वरी लिहिली. अहम वैश्वानरो भूत्वा, वैश्वानर म्हणजे काय? मी जठराग्नी आहे, मी जठराग्नी आहे आणि जठराग्नीच्या रूपानं प्राण्याच्या देहामध्ये स्थित आहे. प्राण अपान या सगळ्यांच्या सोबत मी त्या प्राणा प्राणा माणसांच्या सोबत आहे. आता चतुर्विध हे काय काय आहेत बघा, म्हणजे पंचाम्यनम चतुर्विधम असं जे म्हटलंय ते काय जरा बघितलं पाहिजे. भोज्य, पेय म्हणजे खायचं, पेय, चोष्य आणि लेह म्हणजे खाणं पिणं गिळणं सुद्धा त्याच्यामध्ये त्या रूपानं मीच आहे, जठराग्नीत मीच समाविष्ट आहे. प्राण्यांच्या सगळ्या शरीरात राहणारा मीच आहे असं भगवंत अर्जुनाला सांगताय. आता या सगळ्यात मी असेल, जरा कठीण जातं ना हे समजणं, म्हणजे कसा देव असेल बाबा? ठीक आहे, देवानं म्हटलं की अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनाम देहमाश्रिता म्हटलं, म्हणजे प्राण अपान हे सगळं मी आहे हेही कळलं, शब्द कळली, अर्थ कसं असेल ते? अगदी सोपं सांगतो. आपण नेहमी म्हणत असतो, मी चालतोय, मी बोलतोय, मी काम केलं, मी उभा केलं. बघा, म्हणजे मी मी इतका चाललो. रोज सकाळी ना मी उठला की एक तास तरी चालतो, साधारण माझं आठ दहा किलोमीटर तरी झालं पाहिजे रोजचं. मी चालतो, मी व्यायाम करतो, मी कमवतो, मी प्रॉपर्टी विकत घेतो, हे सगळं मी करतो, मी करतो, मी करतो असा आपला भाव असतो. नक्की असतं, कर्तृत्व आहे, आपण करत असतोच. म्हणजे एखादा प्लॉट घेऊन बंगला बांधणे हे आमच्या इकडच्या भागातलं सांगतोय. एखादा फ्लॅट घेऊन त्यात राहायला जाणे पुण्या मुंबईच्या लोकांसाठी सांगतोय. याला आपण आपलं कर्तृत्व समजत असतो आणि या कर्तृत्वाची इतकी शेखी मिरवत असतो, इतका मोठेपणा मिरवत असतो की मी केलंय मी केलंय म्हणायचा आपला अहंकार जागा होतो. म्हणजे बघा, आयुष्याची कमाई म्हणून पाच पन्नास लाख रुपये डिपॉझिट, पाच पन्नास लाख किंवा एखाद कोटीचा एक फ्लॅट किंवा बंगला, बायकोच्या अंगावर थोडेसे दागिने, पोराच्या शिक्षणाची सोय, त्याचं लग्न कार्य, नातवाच्या शिक्षणाची सोय, एवढं करणारा माणूस आयुष्यभर मी केलंय मी केलंय हे दाखवत असतो. आणि तू कुठून केलं रे बाबा म्हटल्यावर सिद्ध केलंय ना, दाखवतो ना मी माझं काय काय आहे ते. मग सात बारा दाखवील, पी आर कार्ड दाखवील, अजून काय दाखवेल आणि सांगेल की हे मी केलंय. आणि असा माणूस देवाच्या अस्तित्वाला नाकारत असतो, म्हणत असतो की ते कुठे आहे दाखवा ना. चला ठीक आहे, तुम्ही चाललात, चालताना किती वेळेला पापणीची उघडझाप झाली आहे, ती कोण केली आहे? चालता चालता किती वेळेला श्वास घेतलाय, तो कोण घेतलाय? तो तुम्ही घेतलाय. तो घेतला गेलेला श्वास, ती मिळवलेली ऊर्जा, या सगळ्याला काही कारण असेल, कोणीतरी असेल, काहीतरी असेल. मी सकाळी चापून चोपून खाल्लं आणि पचलं नाही अजून, आपण असं म्हणत असतो. काय जरा अजीर्ण आहे, पोट गच्च झालाय म्हणत असतो ना आपण. ज्या दिवशी अजीर्ण होईल त्या दिवशी समोर सुग्रास भोजनाचं ताट असेल तरी खाता येईल. म्हणजे खूप आहे खायला, खूप, म्हणजे अगदी मी केलेले पदार्थ आहेत, मी आणलेले पदार्थ आहेत, असे मस्त रसगुल्ले आहेत, काळे भोर गुलाबजामुन आहेत, तोंडात विरघळतील. मस्त रसमलाई आणली आहे, छान साजूक तुपात तळलेली जिलेबी आहे, समोसे आहेत, कचोरी आहे. हे वेगळं जेवणाचे वेगवेगळे पदार्थ आहेत. पचलंच नाही हो, पण पोट गच्च आहे, सारख्या करपट ढेकरा येत आहेत. या करपट ढेकरा अन्नाकडं वासना जाऊ देतील. आणलंय मी, खाता येतंय का पण मला? नाही ना. पण तेच सकाळी खाल्लेलं दुपारपर्यंत जिरलं असेल, पचलं असेल तर खाता येतं. मग ही पचविण्याची क्रिया मात्र मी नाही करू शकत आहे, नाही करता येत आहे. हे जे उदरभरण हे जाणी जे यज्ञकर्म असं म्हणणाऱ्यांनी खाल्लंय ते त्यांच्या पोटात पचलंय, मग शरीराची गरज वाटू लागली आहे, मग मी खातोय, मग पुन्हा ते पचणार आहे. पण मी पचवतोय का? नाही, पचवणार कोणीतरी वेगळं आहे. एवढंच काय, जोऱ्याची आली तर थांबता येत नाही हो. आत असणाऱ्या माणसाला पटकन ये, पटकन ये, पटकन ये म्हणून हाक मारावं लागतं. हे पचविण्याची प्रक्रिया करणारं कोण आहे? कोणीतरी असलं पाहिजे. ही पापण्यांची उघडझाप करणारं कोण आहे? बरं, सगळ्यात मोठी गोष्ट, खूप छान छान पदार्थ आणून ठेवलेत आणि यातला तो निघून गेला, यातला तो निघून गेला, तोंड आ करून पडलाय, डोळे उघडे, तोंड आ आहे आणि तोंड आ करून ठेवलंय म्हणून हे आणलेले पदार्थ जर कोणी तोंडात भरवले तर ते कुठं जाणार आहेत? मी खाणार आहे? मी खाऊ शकणार आहे? नाही ना. मग तो जो कोणी आहे, आता आलं का प्रयोगशाळेत सिद्ध केल्यासारखं टेस्ट ट्यूब बेबीमध्ये दाखवलंय, हा ईश्वर आहे, हा ईश्वर आहे, तो वैश्वानर ईश्वर आहे, तो सूर्याचं तेज आहे, चंद्राचं तेज आहे, अग्नीचं तेज आहे. सूर्य, चंद्र, अग्नी तेजरूपाने अस्तित्वात आहेत आणि तो तेज म्हणजे ईश्वर आहे. तो पृथ्वीवरल्या सगळ्या प्राण्यांच्या प्राण्यांच्या मध्ये आहे, त्याची धारणा केलेली आहे त्यांनी, त्यांना धारण केलेलं आहे प्राण्यांना. तो रसयुक्त होऊन वनस्पतींना पुष्ट करतो आहे. म्हणजे पुष्ट, धष्टपुष्ट, रसरशीत वनस्पती कशा असतात, त्या रसरूपाने त्या वनस्पतींच्या मध्ये आहे. तो हृदयात आहे म्हणून धडधड चालली आहे. ना मी धडधड थांबवू शकतो ना धडधड वाढवू शकतो, काही नाही करतायत मला. मी फार फार तर वस्तू आणून खाऊ घालू शकतो, गोळ्या आणून खाऊ शकतो, औषध आणून खाऊ शकतो, पण धडधड थांबवणे वाढवणे माझ्या हातात नाही आहे. ईश्वर आपलं स्वतःच अस्तित्व शुद्ध करत असतो आणि हे असं शुद्ध सिद्ध करत असतो. रक्ताची शुद्धीकरण करणे सोपं आहे, श्वास घेणे, पापणी लावणे, तो आहे म्हणून आपण जिवंत आहोत.
सिद्धता इथे आहे. ज्यांना प्रश्न आहे ना ईश्वराचं अस्तित्व दाखवा, त्यांनी हे लक्षात घ्यावं की तो आहे म्हणून आपण जिवंत आहोत. ईश्वराचं अस्तित्व असंच आहे. अर्जुनालाही भगवंत हेच सांगतात, अर्जुना तू चिंता करू नकोस, मी तुझ्यात आहे कारण तू जिवंत आहेस. नमस्कार.